Good morning friends, RAJ ABHYAS MANTRAमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत मानसशास्त्रज्ञ व त्यांच्या व्याख्या. मानसशास्त्र या विषयावर शास्त्रज्ञांनी विविध व्याख्या मांडल्या आहेत, त्या आपण पाहून घेऊ. ऑरिस्टॉटल यांच्या मते आत्म्याचे शास्त्र ते मानसशास्त्र. त्याचप्रमाणे मनाचा अभ्यास करणारे शास्त्र ते मानसशास्त्र असे मॅकडुगल म्हणतात. तसेच मॅकडुगल यांनी आणखीन एक व्याख्या मांडली आहे, ती अशी: मानसशास्त्र हे मानवी मनाचे अनुभव मिश्रित व वर्णनात्मक शास्त्र होय. तर बोधावस्थेचे शास्त्र ते मानसशास्त्र असे विल्यम वुंट म्हणतात. तसेच सिगमंड फ्राईड म्हणतात, सर्वांना निरीक्षण करता येईल अशा घटनांचा अभ्यास म्हणजे मानसशास्त्र. पुढे वॉटसन यांनी मानवी वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र अशी व्याख्या मांडली आहे. अनुभव ते वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र असे मन हे म्हणतात. रॉबर्ट फेल्डमन यांच्या मते मानसशास्त्र म्हणजे मानवी वर्तनाचा आणि मानसिक प्रक्रियांचा शास्त्रशुद्ध अभ्यास होय. तसेच मॉर्गन, किंग व रॉबिन्स या तीन शास्त्रज्ञांच्यानुसार मानव आणि मानवतेवर प्राण्यांच्या वर्तनाचे शास्त्र ते मानसशास्त्र. पुढचा पॉईंट आहे मानसशास्त्राचे विविध विचारप्रवाह. रचनावाद, कार्यवाद, मनोविश्लेषणवाद, वर्तनवाद व मानवतावाद. यामधील रचनावाद हा मानसशास्त्रातील पहिला विचारप्रवाह आहे. Thank you.